भगवान शंकर कैलास पर्वतावरून निघाले, बरोबर भवानी माता बरोबरच आहे. आणि येता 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 डायरेक्ट आळंदीमध्ये आले. कोण?
भगवान शंकर.
भगवान शंकर आणि पार्वती दोघंही आले आळंदीमध्ये. विचार करा, अखिल सर्व विश्वाची कत्तल करणारा, सर्व विश्वाला मारणारा भोलेनाथ मृत्यूचं खातं त्याच्याकडे. आणि म्हणून आम्ही जास्तीत जास्त भोलेनाथाची सेवा करावी. का सबडे दे सब देवन के बडे बाबा वो है. हा, म्हणून श्री शिवाय नमस्तुभ्यम. असे असणारे भोले बाबा आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी समाधी घेतली आहे, ऐकताय ना, त्या ठिकाणी भोले बाबा गडबडा लोळायला लागले. पार्वती विचार करते, आतापर्यंत असं कधीच घडलं नाही म्हटलं. गांजा प्यायची पण निवांत बसून राहायची म्हटले, पण आज गांजा पिल्यानंतर गडबडा लोळताय, आज जास्त झाले वाटतं गांजा. गांजाचा परिणाम जे पितात त्यांना माहिती आहे, आपल्याला नाही माहिती. कारण गांजावालं काय बकल, दारूवालं कुठं वकल आणि तंबाखूवालं कुठं थुकल, काही सांगता येत नाही. आज भोलेनाथ म्हटले गडबडा लोळताय, काय भानगड आहे? भवानी माता पाहतच राहिली. गडबडा लोळत तिकडे जायचे, लोळत लोळत इकडे यायचे. एक तास कार्यक्रम चालला महाराज. एक तास भर लोटांगण घेत होते भोलेनाथ. कुठं? ज्ञानोबाराय ज्या ठिकाणी समाधीला बसलेले आहे त्या भूमीला, त्या जागेला. लोटांगण संपलं आणि त्या जागेला साष्टांग दंडवत घातलं. कुणी?
भोलेनाथाने, भोले बाबाने.
भोले बाबांनी साष्टांग दंडवत घातलं. आम्ही ज्ञानोबारायांच्या समाधीजवळ जातो, डोकं नाही ठेवत, हात लावला की चाललं. समाधीवर डोकं ठेवा, डोकं ठेवलं तर ज्ञानोबाराय कृपा करतात नक्की. भगवान शंकरांनी लोटांगण घातल्यानंतर दंडवत केलं आणि बाजूला आले. आल्यानंतर भवानी विचारते, का हो एक विचारू का?
असे गडबडा तुम्ही कुठेच लोळले नाही, कैलासावर तर नाहीच, पाताळामध्ये पण नाही, मृत्यूलोकामध्ये मी आज पहिल्यांदाच गडबडा लोळल्या लोळणं पाहते तुम्हाला. काय भानगड काय? म्हटले पार्वती तुला नाही समजणार. अहो सांगा मला. ऐका ना महाराज पार्वती, सांगितल्याशिवाय मी तुम्हाला इथून हलू देणार नाही, आणि मी पण तुम्हाला सांगितल्याशिवाय तुम्ही मला हलू देऊ नका. भगवान शंकरांनी लोटांगण घालताना नमस्कार केला आणि पार्वती जवळ सांगायला लागले, पार्वती काय सांगायचं म्हटले. त्याचा संवाद रुक्मिणीला पांडुरंग सांगतात. हा जो झालेला संवाद रुक्मिणीला पांडुरंग सांगतात. हे रुक्मिणी, देव म्हणती रुक्मिणी हाची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी, शंकर घाले लोटांगण. भवानीला विचारलं, महाराज तुम्ही लोटांगण का घालताय? भगवान शंकरांनी सांगितलं, हे पहा, आजपासून दहा हजार वर्षानंतर या जागेवर माझे ज्ञानोबा माऊली नाथ संप्रदायाची या ठिकाणी समाधी घेणार आहे आणि म्हणून त्या जागेला नमस्कार करतो. पार्वती मातेनं सुद्धा नमस्कार केला आणि भगवंतानं आपलं वास्तव्य तिथंच राहू दिलं. म्हणून आजही सिद्धेश्वराच्या निमित्तानं भगवान भोलेनाथ आजही हजर आहे. शिवपीठ हे जुनाट, शिवपीठ हे जुनाट.